धुळे जिल्हा क्रीडा महासंघतर्फे उन्हाळी प्रशिक्षण शिबिरास खेळाडूंना सहभाग प्रमाणपत्रसह सकस आहार, विविध सुविधा पुरवा, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. याबाबत अधिक वृत्त असे की आज दिनांक 23 एप्रिल 2025 रोजी धुळे जिल्हा क्रीडा महासंघाच्या वतीने सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना निवेदन देण्यात आले. सदर या निवेदनात म्हटले आहे की सध्या सुरू होत असलेल्या उन्हाळी प्रशिक्षण शिबिरास खेळाडूंना सहभाग प्रमाणपत्रासह सकस आहार, टी शर्ट व शुद्ध पिण्याचे पाणी उपलब्ध करून देण्यात यावे. तसेच क्रीडा संकुलातील इतर समस्या देखील लक्षात घेऊन त्या सोडवाव्यात, असे आशयाचे निवेदन आज देण्यात आले व चर्चा देखील करण्यात आली. या प्रसंगी या ठिकाणी धुळे जिल्हा क्रीडा महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर महेश गुगरी, उपाध्यक्ष मुजफ्फर अली सय्यद, सरचिटणीस श्री पंढरीनाथ बडगुजर, खजिनदार श्री बारसे, सहसचिव धनंजय पाटील, निखिल मोरे, भैया राजूभाऊ सोनवणे, अनिल संचेती, राहुल बर्वे, हेमंत कुलकर्णी, भरत ठाकूर, विजूभाई पंजाबी आदी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
विभागातर्फे धुळे जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांसाठी उन्हाळी क्रीडा प्रशिक्षण शिबिराचं आयोजन कालपासून सुरू झालेलं आहे. या विद्यार्थ्यांना सकस आहार मिळावा तसेच टी शर्ट मिळावे यासाठी धुळे जिल्हा क्रीडा महासंघाच्या वतीने आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देऊन सविस्तर चर्चा करण्यात आली आणि जिल्हाधिकारी महोदयांनी त्याला सक्रिय प्रतिसाद दिलेला आहे. क्रीडा विश्वासंदर्भातल्या जिल्ह्याच्या काही समस्या सुद्धा आम्ही त्यांच्या कानावर आज घातल्या, त्याही समस्यांमध्ये लक्ष घालण्यासंदर्भात त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. धन्यवाद.